नागपूर पोलिसांनी गुरुवारी वर्षातील सर्वात मोठी धडक कारवाई करत दोन कोल्ड स्टोरेज आणि दोन ट्रान्सपोर्ट गोदामावर एकाच वेळी छापेमारी केली. या कारवाईत कोट्यवधी रुपयाची सडलेली सुपारी जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई कळमना आणि लकडगंज परिसरात एकाच वेळी करण्यात आली. पोलिसांनी एकूण 464 पोती म्हणजेच तब्बल 6488 किलो सडलेली सुपारी जप्त केली असून तिची किंमत लाखो रुपयात असल्याचे सांगण्यात येत आहे. जप्त माल अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली सील करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 3च्या टीमने केली. कळमना मार्केट येथील प्रीती इंडस्ट्रीज कोल्ड स्टोरेज आणि जबलपूर महामार्गावरील लक्ष्मी कोल्ड स्टोरेज येथून जवळपास 17 करोड 66 लाख रुपयाची सुपारी जप्त करण्यात आली. दोन्ही कोल्ड स्टोरेज प्रमोद कार्तिक यांच्या नावावर चालवले जात होते. तसेच मोरियानापूर ट्रान्सपोर्ट आणि विक्रांत ट्रान्सपोर्ट यांच्या गोदामामधून 359 पोती सडलेली सुपारी मिळून आली आहे. तिची अंदाजे किंमत सुमारे 70 लाख रुपये इतकी असल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी गोदाम संचालक नवाज चामडिया, अनुप नागरिया आणि इतरांविरुद्ध गुन्हा नोंदविला आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार जप्त करण्यात आलेली ही सडलेली सुपारी खर्रा, पान मसाला आणि गुटखा तयार करण्यासाठी वापरली जात होती. पोलिसांच्या कारवाईची माहिती मिळताच शहरातील अनेक व्यापाऱ्यांनी आपापले गोदामे रिकामे करण्यास सुरुवात केल्याचेही समजते.